आज आपण थंडगार असा काकडी घातलेला दहीभात कसा बनवायचा ते बघूया. त्यासाठी सुरुवातीला भात बनवून घ्यायचा आहे. मी ते एक वाटी तांदूळ घेतले. हे तांदूळ कुकरमध्ये घेऊन दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ कोणताही वापरा, फक्त भात थोडासा चिकट होईल असे तांदूळ घेऊन याचा आपल्याला भात बनवून घ्यायचा आहे. मीठ आणि पाणी घालून याचा भात तयार करून घेऊया. भात तयार झाल्यानंतर हा भात आता आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच याचा आपल्याला दहीभात बनवायचा आहे, त्यामुळे हा भात आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. भात बघू शकताय व्यवस्थित असा शिजलेला दिसेल, त्याचबरोबर थोडा चिकट देखील झालाय. असा थोडासा चिकटच भात असेल तर दहीभात अगदी चवीला छान होईल. मोकळ्या भाताचा दहीभात व्यवस्थित मिक्स होत नाही, त्यामुळे शक्यतो चिकट असा भात घ्या. भात थंड होईपर्यंत आपण काकडी किसून घेऊया. काकडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केली तरी चालेल. भात देखील व्यवस्थित असा थंड झालाय. काकडी किसून याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. भातामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे फक्त काकडीच्या चवीपुरतं मीठ घालून व्यवस्थित अशी ही काकडी मिक्स करून झाल्यानंतर या भातामध्ये घालून घेऊया. आता याच्यामध्ये दही घालायचं आहे. त्यासाठी सुरुवातीला हे दही चमच्याने व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. नंतरच हे दही आपल्याला भातामध्ये मिक्स करायचं आहे. फेटून घेतल्यामुळे हे दही भातामध्ये व्यवस्थित असं मिक्स होईल, त्यामुळे दही चमच्याने व्यवस्थित असं फेटून घ्या. लागेल तसं थोडं थोडं दही घालून हा भात आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. अजून थोडंसं दही घालून हा भात मी पुन्हा एकदा मिक्स करून घेतला. आता याच्यामध्ये थोडीशी पिठी साखर घालूया. एक ते दीड चमचा पिठी साखर घालून व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये थोडंसं दूध घालायचं आहे. दही भातामध्ये दूध घातल्यामुळे दही आंबट होण्याची प्रोसेस थोडीशी स्लो होईल आणि भात थोडा जास्त वेळ राहिला तरी देखील आंबट होणार नाही, किंवा मग दही सपक असेल तर थोडं ताक वापरलं तरी चालेल, ज्यामुळे आपला भात एकदम असा सैल आणि व्यवस्थित असा तयार होईल. दही आणि दूध घालून व्यवस्थित असा हा भात मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला भात किती घट्ट किंवा पातळ आवडतो त्या हिशोबाने दूध आणि दही घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथं अर्धी वाटी दूध आणि दोन वाट्या दही घालून व्यवस्थित असा हा भात मिक्स करून घेतला. भात मिक्स झाल्यानंतर आता आपण याची फोडणी बनवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक चमचा शेंगदाणे थोडीशी साल काढून घ्यायची आणि हे शेंगदाणे याच्यामध्ये घालायचे आहेत. मी इथं कच्चेच शेंगदाणे वापरलेत. शेंगदाणे थोडे परतून झाल्यानंतर एक चमचा उडदाची डाळ घालायची आहे. त्यानंतर मंद गॅसवरती डाळ आणि शेंगदाणे परतून घ्यायचे आहेत. सुक्या लाल मिरचीचे तुकडे घालायचे आहेत. थोडासा कढीपत्ता घालून मंद गॅसवरती ही फोडणी व्यवस्थित अशी परतून घ्या. फोडणी तयार झाल्यानंतर गॅस बंद करून थोडासा हिंग घालायचा आहे. बरेच जण याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ देखील वापरतात, पण मला डाळ आवडत नाही, त्यामुळे मी शेंगदाणे घातले.
फोडणी थोडीशी कोमट झाल्यानंतर ही फोडणी आता आपण भातामध्ये मिक्स करून घेऊया. व्यवस्थित अशी फोडणी मिक्स झाल्यानंतर तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये थोडेसे डाळिंबाचे दाणे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. तयार झाला आपला थंडगार असा काकडी घातलेला दहीभात. रेग्युलर दहीभात तर आपण नेहमीच बनवतो, पण थोडासा वेगळा असा काकडी घातलेला दहीभात नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.